नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे काही होमगार्डचं मानधन आहे, जो काही पगार आहे, तो पगार तुमच्या खात्यामध्ये वळवण्याची जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तुमचं जे काही मानधन आहे, रखडलेलं मानधन आहे, ब बरेच दिवसांपासून तुम्हाला मानधन मिळालेलं नाही आहे, तर त्याबद्दलची ही अपडेट असणार आहे. आता तुम्हाला एक दोन दिवसामध्ये हे सर्व पेमेंट्स तुम्हाला मिळणार आहेत, अशी प्रक्रिया या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये बघा विषय काय असणार आहे, तर विषय असणार आहे यामध्ये कर्तव्य भत्ता जो आहे तुमचा रक्कम होमगार्डचे खाती जमा करण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय असणार आहे. आणि ज्या ड्युटीज तुम्ही केलेल्या आहेत त्या ड्युटीचे जो बंदोबस्त आहे त्या बंदोबस्ताचं जे काही तुमचं मानधन आहे ते मानधन तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे. आता या ठिकाणी बघा, नवरात्र उत्सवा उत्सव बंदोबस्त दोन हजार चोवीसमध्ये जे काही होमगार्ड्स असतील त्यांचंसुद्धा या ठिकाणी जवळपास वीस लाख प वीस लाखपर्यंत जे काही पेमेंट्स आहे, एकत्रित पेमेंट्स आहे, हे अगोदर त्या खात्यावर व या खात्यावर वळवण्यात येईल आणि नंतर तुम्हाला ते डिस्ट्रीब्यूट करण्या करण्यात येईल, अशा प्रकारचा हा विषय असणार आहे. यामध्ये एकूण जवळपास तीन करोड काहीतरी लाख रुपये एक एकूण या ठिकाणी रक्कम असणार आहे. मोठी रक्कम आहे, त्या कारणामुळे सर्व यांनी डिवाईड केलेलं आहे या ठिकाणी. बघा, नवरात्र उत्सव बंदोबस्त, त्यानंतर विधानसभा निवडणूक बंदोबस्त दोन हजार चोवीस, पुणे शहर व पिंपरी चिंचवड. आता हा जो विषय आहे हा पुणे शहर पुणे जिल्ह्याच्या बाबतीतला विषय असणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचा असा विषय असू शकतो जेव्हा तुमचं पेमेंट त्या ठिकाणी होईल. त्यानंतर जिल्हा प्रशिक्षण केंद्र गार्ड ड्युटी याचीसुद्धा या ठिकाणी रक्कम दिलेली आहे. त्यानंतर का कायदा व सुव्यवस्था बंदोबस्त जो काही बंदोबस्त आहे त्याचीसुद्धा या ठिकाणी रक्कम दिलेली आहे. भीमा कोरेगावला जे काही बंदोबस्तासाठी विद्यार्थी गेले होते त्याची आपण लिस्टसुद्धा अपलोड केली होती आपल्या चॅनलवर, तर त्याचीसुद्धा या ठिकाणी रक्कम या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेली आहे. एकूण या बंदोबस्तामध्ये जे विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्या उमेदवारांचं मानधन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, अशा प्रकारचा हा विषय असणार आहे. यामध्ये एकूण जी रक्कम आहे ही एकूण रक्कम या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तीन करोड ओके तीन करोड दोन लाख त्र्याऐंशी हजार एकोणऐंशी रुपये या ठिकाणी ही रक्कम एकत्रित रक्कम असणार आहे. एवढी मोठी रक्कम या ठिकाणी बँक खात्यामध्ये वळवण्यात आलेली आहे आणि त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा ती येण्यास सुरुवात झालेली असेल किंवा होईल. आता ही अपडेट जी आहे ही अपडेट आजचीच आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पंचवीस तारखेची ही अपडेट असणार आहे, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची. आणि यानंतर जे काही बाकीचे जे काही होमगार्ड्स असतील ज्यांचं पेमेंट झालेलं असेल किंवा झालेलं नसेल असं असेल तर त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा कमेंट्समध्ये लिहिलं तरी चालेल की या ठिकाणी या जिल्ह्याचं पेमेंट झालेलं आहे, एवढ्या दिवसाचं प्रशिक्षणाचं किंवा मग ड्युटीचं पेमेंट तुम्हाला मिळालेलं आहे. आजचा फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीसपर्यंत तुम्हाला पेमेंट्स मिळालेलं आहे किंवा नाही हे तुम्ही कमेंट्समध्ये त्या ठिकाणी सांगू शकता. जेणेकरून यामध्ये काय होईल की जे काही बाकीच्या जिल्ह्याचे विद्यार्थी आहेत त्यांना एक प्रकारचा दिलासा येईल की पेमेंट टाकण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि काही दिवसांमध्ये ते पेमेंट आपल्याला मिळेल, अशा प्रकारे त्यांना दिलासा त्या ठिकाणी मिळू शकतो.
त्याचबरोबर महत्त्वाचा विषय हा असणार आहे की उद्या दोन तीन दिवसानंतर मार्च महिन्याला सुरुवात होणार आहे आणि मार्च महिन्यामध्ये होमगार्डची जी काही वेटिंग लिस्ट आहे ही वैध राहणार नाही एकतीस मार्चपर्यंत. त्या कारणामुळे जे वेटिंगवरचे विद्यार्थी असतील त्यांनी काहीतरी ॲक्शन या ठिकाणी घेणं बंधनकारक असणार आहे. जे काही अपडेट्स आहेत कोणत्या जिल्ह्यात ते घेण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करू आणि त्यावर सुद्धा लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु जे वेटिंगमधले विद्यार्थी आहेत त्यांनीसुद्धा तुमचे पथक प्रमुख असतील किंवा मग तुमचे जिल्ह्याचे होमगार्ड्स अधीक्षक आपलं ऑफिस असतील, मुख्यालय असतील, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चौकशी करायला पाहिजे. ओके, ही अपडेट महत्त्वाची होती. ब बरेच दिवसांपासून मानधनाची वाट बघत असतील होमगार्ड्स, तर त्यासाठी ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक होती, म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. ओके, नेक्स्ट व्हिडिओ आपण लवकरच बनवू. तोपर्यंत धन्यवाद, thank you.